शाना ये बस आज आलाय कामाला आठवड्यात
असल्या बोलल्यानंतर आप्पाच्या शिवा खाताय तुम्ही रोज.
बसा बसा. तिकडे गेलता पाहुण्याकडे काय झालं तू बापूराव?
काय लागा त्या पाहुणे त्याला त्याला ह्याला बघूनच त्यानं शिव्या द्यायला चालू केल्या.
चांगला आहे मग
मग त्याच्या घरात बी गेलो नाही बाबा मी.
अरे इकडे सुंदर तुम्ही काम करा मी जातो. आपण लई तापले तर बापूराव जरा गाठ घेतो.
ही आणि त्याला जर सांग जरा बघ म्हणा थोडंफार पैशाच काय तर.
जाऊ का?
हा, जा. ए, आवरा अशा पटपट पटपट. बरोबर.
लगा ते बापूराव फेल गेले लगा पाक.
काय झालं?
कर्ज काढले लगा लोकांचं, ते आपण नाही असले शिवाय पेले.
मला वाटतं ह्या मला वाटतं आप्पाचा ह्याचं काहीतरी झालेलं आहे, कारण आम्ही जेव्हा कामावर तेव्हा आप्पा म्हणला की बापरावर जाऊन आता जरा गाठ घेतो.
त्या घरापाशी पडले दार पिऊन.
त्याचा आणि त्याचं काय तर तुम्ही झालेला आहे जरा.
होय.
हे काम करतो जा.
पडलं होतं उचलून ठेवून आली त्याला.
आम्ही आलो गावाकडला का काय सांगू कामावरनं तो भया म्हणला दहा मिनिटात येतो म्हणला बापूरावची गाठ घेऊन, तो अजून येतोयच.
अजून येतोय
काय गाठ घ्यायला गेला का त्याला पा- दारू पाहिजे काय माहित जाऊ का मी?
कशाच काय लगा फेल गेले पाक.
जातो कामावरून
चालते
जाऊन बघतो आता
आलो एवढ्या जेवलो नाही अजून.
देवा देवा.
बापराव, काय रे आता रे असं करायला
काम
अरे भैया इकडं कुठं कामावर तर होता आता लगेच इकडं काय भानगड काय कुठं काय काम आहे?
आहे जरा गावात. हा.
काय काम आहे इकडे काय काम आहे पुन्हा घराकडे जायचं का मग काम सोडून इकडं घराकडे काय आहे?
काम होतं जरा घराकडे अहो घराकडे जायचं घराकडे माझ्या माझ्या अहो घराकडे काम आहे.
मध्येच मध्येच काम सोडून काय आहे इकडं परत काय सांगू इकडे अरे काम धंदा सोडून टाका इकडे.
परत सांगतो मला परत सांगतोय काम आहे परत सांगतो अहो काम आहे परत सांगतो परत सांगतो काम आहे.
बर बर तू जा तुला जाऊ तू बघा.